शुभ दुपारी टू फॅमिली. आता मग मला कामाला जायचंय, काय करू, कशी जाऊ ग, समजत नाही. उठ. माझ्या स्वीटीला काय झालं काय समजत नाही. स्वीटी का अशी करते तू ग? आता मस्त होती तू थोड्या वेळापूर्वी, आता काय झालं तुला लगेच? हा, आता अचानक हिची तब्येत बिघडली. आता वॉमिटिंग दोनदा झाली तिला, उलटी झाली दोनदा. हा, कुठं दुखतोय, कुठं दुखतोय, काय झालं माझ्या पिल्लूला? बघा यांना काय झालं तरी पण समजत नाही. काय झालं बाबू, काय झालं माझ्या बालूला? डॉक्टरकडे जाऊया, डॉक्टरकडे जाऊया. हो, आता मी डॉक्टरकडे जाणार आहे, संध्याकाळी जाऊया डॉक्टरकडे. थोडा वेळ जाऊन येऊ बुबूला मम्मम देऊन. आज सर्व डॉगींना जेवायला पण घालायचंय मला बाहेरच्या अजून. कशी जाऊ आता? आता दादाला फोन करूया. आता कोण घरी आल्याशिवाय मला जायला नको, कारण का माझी स्वीटीची तब्येत बिघडली आहे. बघा काय झालं सोनीले माझ्या, कुठे गेले माझे पिल्लू, कुठे गेले माझे पिल्लू, काय झालं माझ्या पिल्लूला? ए मिठू, ए मिठू, ए मिठ्या, स्वीटूला काय झालं बघ रे, स्वीटूला काय झालं, स्वीटीला काय झालं बघ. ए मिठू, ए मम्माचं मिठू, ए मिठू, उठ उठ बघूया, उठ चल चल बाहेर जाऊया, बाहेर जाऊया, बाहेर जाऊया, चल चल, पट्टा कुठे पट्टा, चला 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 चला. काय झालं तिथं? डोकं दुखतंय, डोकं दुखतो माझ्या बाईचं, डोकं दुखतो माझ्या बाईचं, डोकं दुखतो. बघा लहान मुलं लहान असली की मुक्या जीवाला घेऊन येतात, हौसेपोटी घेऊन येतात, आणि मोठी झाल्यावर कोणाला सांभाळायला लागतं, कोणाला सांभाळायला लागतं? अरे चांगले चांगले चावते मम्माला, कोणाला सांभाळायला लागतं? पाय पण दुखतोय, हा पण दुखतोय, चावते मम्माला सुटी, हा दुखतो सुटीच्या माझ्या, हा दुखतो. इथे मम्माला चावणार आहेस तू? इकडे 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 इकडे. हे कशी झाली सुटी? मम्माला चावणार आहे. गुंडी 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 गुंडी, ही मम्माची गुंडी, ही मम्माची गुंडी, मम्माला चावणार आहे. काय झालं? नजर काढूया, नजर काढूया. आले गेल्याची वाटे लुटीची, आता आम्ही नजर काढतो. सुटी नाटकी करू नकोस हा तू, मग मला कामाला जायचं ना बाबू. तू चांगली असली की मला काय वाटत नाही. मग माझी सुटी दिवसभर झोपा काढते घरी, आणि मिठू पण असतो घरी, दोघे दोघे राहतात घरी, आहे ना मिठू? ए मिठ्या, चला उठा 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 उठा, चला उठा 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 उठा, चल उठ, चल उठ, खा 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 मला, चाव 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 मला, चाव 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 मला, चाव चाव चाव. Bye bye, tata, bye bye.